नमस्कार मित्रांनो, राजकारणाव्यतिरिक्तही देशात काहीतरी होत असतं आणि कधीकधी अशा गोष्टी अचानक डोळ्यासमोर येतात आणि त्यामुळे वाटतं की या गोष्टींवरही व्हिडिओ करावा. आज एक बातमी अशीच उडत उडत समोर आली आणि या बातमीत असं म्हटलेलं आहे की रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर शक्तिकांता दास यांनी घोषणा केली की आता UPI, आपल्याला UPI सगळ्यांना माहितीच आहे, फोनपे, जीपे, व्हॉट्सअप या सगळ्याच्या आधारे तुम्ही एकमेकांना पैसे पाठवता, पैसे घेता. ती जी रचना आहे युनिफाईड पेमेंट्स ॲप्लिकेशन किंवा इंटरफेस UPI, तसंच आता युनिफाईड लेंडिंग इंटरफेस सुरू करण्याचा विचार आहे, म्हणजे लवकरच ती सुरू होईल. तुम्हाला वाटेल या विषयावर व्हिडिओ काय करायचा, म्हणून UPIनी देशामध्ये काय क्रांती केलेली आहे. UPIच्या मागे जो जाम आहे, जाम म्हणजे काय तर जनधन अकाउंट्स, आता जी कोट्यावधी लोकांची बँक खाती उघडली गेली आहेत आणि म्हणूनच राज्य सरकार 2 कोटी महिलांना लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत, हा आकडा कदाचित 2.5 कोटी जाईल, पैसे पाठवू शकतो. ती जनधन बँक अकाउंट, आधार क्रमांक, म्हणजे देशातल्या जवळपास प्रत्येकाकडे आता आधार क्रमांक आहे. आणि तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे मोबाईल, आणि हा आधारशी जोडला गेलेला मोबाईल आणि बँक खात्याशी जोडलं गेलेलं आधार, हा जो जाम आहे त्याच्यामुळे डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर हे तयार झालेलं आहे, तयार झालेलं शक्य झालेलं आहे. गेले काही महिने दर महिन्याला 1400 कोटी व्यवहार होतात, 1400 कोटी रुपये, 1400 कोटी व्यवहार आणि 20 लाख कोटी रुपयांच्याहून जास्त पैसे इकडनं तिकडे, तिकडनं तिकडे पाठवले जातात. याचा अर्थ या सगळ्याची किती पकड आहे ते लक्षात घ्या. देशात आत्ता 35 कोटी लोकांकडे UPI आहे, 35 कोटी, 35 कोटी लोक हे व्यवहार करतात आणि 34 कोटी दुकानदार किंवा व्यापारी, उद्योजक यांच्याकडे तो QR code आहे, हॉटेल्स आहेत जिथे तुम्ही पेमेंट करू शकता.
एवढ्या प्रचंड संख्येने भारतात आज UPI आहे आणि हे सगळे जे क्रेडिट कार्ड आणि डेबिट कार्ड आहे या सगळ्याला मागे टाकून जवळपास 70-75% जास्त व्यवहार, ऑनलाईन व्यवहार हे भारतीय बनावटीच्या made in India, thought in India UPIच्या अंतर्गत होतात. आज 77 वेगवेगळ्या कंपन्या, 77 कंपन्या तुम्हाला पैसे पाठवायची सोय उपलब्ध करून देतात. याच्यामध्ये जीपे आहे, फोनपे आहे, ॲमेझॉन पे आहे, व्हॉट्सअप आहे आणि प्रत्येक बँकांचे वेगवेगळे ॲप्स आहेत की जे तुम्हाला UPIच्या माध्यमातून तुमच्या मित्र यादीतल्या कोणाला, तुमच्याकडे ज्यांचा टेलिफोन आहे त्याला किंवा तुमच्याकडे ज्याचा UPI ID आहे त्याला पैसे पाठवायची सोय उपलब्ध करून देतात. पण त्यातला गमतीचा भाग म्हणजे केवळ जे 3 मोठे ॲप्लिकेशन आहेत त्यांच्या थ्रू 93% व्यवहार होतात. भीम आहे, भीम तर सांगायचंच राहिलं, पण भीमपेक्षा फोनपेमध्ये जवळजवळ 48% लोक फोनपेचा वापर करतात, गुगल पेचा 37% वापर करतात आणि पेटीएम जवळजवळ 8% वापर करतात आणि बाकी भीम आणि क्रेड आणि व्हॉट्सअप याचा फारसा वापर होत नाही. पण 77 वेगवेगळ्या कंपन्या ह्या गोष्टी करून देतात. आता ह्याचा कर्जांशी काय संबंध आहे? लक्षात घ्या, भारतासारखा देश आहे जो जवळपास 90% लोक असंघटित क्षेत्रात काम करतात आणि त्याच्यातला सगळ्यात मोठा जर भागधारक कोण आहे तर तो शेतकरी आहे. आणि आपल्याला आठवत असेल, आणि हे राहुल गांधी आणि तत्सम बालिश बडबड करणारे राजकीय नेते कायम म्हणतात की अदानी अंबानी को 2% में कर्जा दिया जाता है, लेकिन मेरे किसान को 14% ब्याज पे कर्जा दिया जाता है. मित्रांनो, लक्षात घ्या, जे कर्ज दिलेलं जातं त्याच्यावरती जी व्याज ठरवलं जातं ते त्या कर्जाच्या परतफेडीची शक्यता किती आहे त्याच्यावर ते व्याज चार्ज केलं जातं. तरी देखील हे खरं आहे की भारतासारख्या देशामध्ये अगदी सरकारी क्षेत्रातल्या बँका पण सामान्यातल्या सामान्य लोकांना, शेतकऱ्यांना कर्जासाठी नाडतात, लुटतात. अशा लुटीमागे ते कारण देतात की त्याला कर्ज द्यायला त्याची माहितीच आमच्याकडे उपलब्ध नाही आहे, आम्ही त्याला पैसे दिले तर तो परत करेल काय गॅरंटी आहे? उलट शक्यता अशी की शेतकऱ्याला पैसे दिले तर शेतकरी कर्ज परतच करणार नाही, कारण कोणतंही राज्य सरकार येईल नवीन, ते म्हणेल कर्ज फेडू नका, राज्य सरकार शेतकऱ्याचं कर्ज माफ करताय, गरज नाही आहे. आणि म्हणून बँक म्हणते की आम्ही कर्ज दिलं तरी छोट्याशा रकमेचं कर्ज देतो आणि तेही मोठ्या व्याजदरांनी कर्ज देतो.
आणि तीच गोष्ट अन्य जे बारा बलुतेदार आहेत, ग्रामीण भागामध्ये छोटे छोटे कलाकार आहेत, छोटे उद्योजक आहेत, त्यांच्या बाबतीत लागू होत होते. या सगळ्यात क्रांती करायला सुरुवात झाली ती पहिले म्हणजे NBFCनी क्रांती करायला सुरुवात केली, नॉन बँकिंग फायनान्स. त्याच्यामध्ये सगळ्यात आघाडीचं नाव जर कोणाचं घेता येत असेल तर ते बजाज फायनान्सचं आहे. बजाज फायनान्सनी खरंच या क्षेत्रात किंवा बजाज फिन्सर्व म्हणा, त्यांनी खूप मोठी क्रांती केली. त्यांनी या सगळे जे बजाजची उपकरणं आहेत आणि अन्य उपकरणं आहेत ते घेणाऱ्यांची सगळ्याची त्यांना कर्ज द्यायला सुरुवात केली. आणि ही छोट्या छोट्या रकमेची 10,000, 20,000, 50,000, पण त्याच्यावर व्याज दर चांगल्यापैकी आकारण्यात येत होता. पण लोकांनाही अशी छोटी छोटी कर्ज जी मिळत नव्हती ती मिळायला सुरुवात झाली. जे कर्ज बँका देत नव्हत्या ते द्यायला सुरुवात झाली. आणि केवळ एवढ्यावरच न थांबता बजाजनी, आणि मी काय बजाजच्या बाजूने किंवा विरोधात हा व्हिडिओ करत नाहीये, पण या कंपन्यांनी माहिती तंत्रज्ञानाचा वापर करून आपल्याकडे जे कोट्यावधी लोक कर्जासाठी विचारणा करतात त्यांची माहिती जमा करायला सुरुवात केली की हा राहतो कुठे, याचा पगार किती आहे, याचं घर किती खोल्यांचं आहे, गाडी आहे तर टू व्हीलर आहे का फोर व्हीलर आहे, मुलं किती आहेत, कुठल्या शाळेत जातात, ही सगळी माहिती आपल्याकडे जमा करून या माहितीच्या आधारे त्या माणसाला किती कर्ज द्यायचं, किती व्याजदराने द्यायचं, हे एका झटक्यात या कंपन्या ठरवू लागल्या. अशा प्रकारच्या गोष्टी आता जिओही करताय, कारण जिओकडे पण 45 कोटी लोक मोबाईल फोन वापरतात त्यांचे आणि त्यामुळे त्यांची माहिती असू शकते. अशाच प्रकारच्या गोष्टी काही मोठ्या NBFC आहेत ते करतायत, टेलिकॉममधले आहेत आणि अन्यही आहेत. पण मुद्दा आहे म्हणजे याच्यातनं क्रांती झाली का? हो, पण केंद्र सरकारचा असा विचार आहे की ही माहिती या कंपन्यांची खाजगी माहिती नाही आहे, ही त्यांची जायदाद नाही आहे. तुमची माहिती हा तुमचा अधिकार आहे आणि तुमच्या माहितीच्या आधारावर तुम्ही कर्ज मिळवू शकता, तुम्ही पैसे मिळवू शकता, तुम्ही पैसे पाठवू शकता. आणि जी गोष्ट UPIच्या बाबतीत झाली तीच गोष्ट आता कर्जाच्या बाबतीत करायला. आता कसं होतं, तुम्ही विमा काढायचा असेल, इन्शुरन्स पॉलिसी वगैरे असेल, तर तुम्ही policybazaar.com सारखी वेबसाईट आहेत की ज्याच्यात तुम्ही तुमची गाडी आहे का, किती गाडीचा नंबर आहे, किती जुनी आहे, क्लेम किती आहे, असं टाकलं की तुम्हाला 10 कंपन्यांची प्रीमियम आणि त्याच्या टर्म्स अँड कंडिशन्स तुम्हाला समजू शकतात. अशीच गोष्ट तुमच्या कर्जाबाबत झाली तरी हे पॉलिसी बाजार कर्जाच्या बाबतीतही करते, पण ती तुम्हाला एक गॅलरी शोकेस दाखवते. आता जे RBI करणार आहे त्याच्यामध्ये RBIकडे तुमची जी माहिती आहे, कारण तुम्ही UPIच्या माध्यमातून जे व्यवहार करतात म्हणजे मी कदाचित गरीब असेल, माझ्या बँक खात्यामध्ये 10,000च रुपये असतील, पण म्हणजे दर महिन्याला मला 10,000 रुपये मिळत असतील, पण या 10,000 रुपयातले मी 7-8 हजार रुपये खर्च जो करतो ते UPIच्या माध्यमातून करत असेल, तर हा प्रत्येक व्यवहार UPIच्या इंटरफेसमध्ये गुप्तपणे स्टोअर केला जातो. मग मी चहा पाण्यावर किती खर्च करतोय, दारूवर, हॉटेलावर किती खर्च करतोय, शिक्षणावर किती खर्च आहे, गाडी घेण्यावर, पेट्रोलवर किती खर्च करतोय, ही माहिती त्याच्यातनं साधारणतः मिळू शकते. आता या माहितीचा वापर मला कर्ज मिळण्यासाठी झाला आणि ते Unified Loan Interface ULI, UPIला ULIचा backbone ते आहे. आत्ता कसं असतं की तुमचा क्रेडिट स्कोअर काय आहे हे सगळेजण तुम्हाला काढून देतात आणि त्या क्रेडिट स्कोअरवर तुम्हाला कर्जाच्या व्याजाची रक्कम मिळू शकते. आता रिझर्व्ह बँक जे करायचा प्रयत्न करत आहे ते म्हणजे तुम्हाला जर कर्ज हवं असेल तर ही एक नवीन UPI सारखी ULIची इंटरफेस तयार होईल, वेगवेगळ्या बँका ती वापरू शकतील. त्याच्यात तुम्ही म्हणलं की आम्हाला गाडीसाठी कर्ज हवं आहे, टू व्हीलरसाठी कर्ज हवं आहे आणि ते कर्ज मिळवण्यासाठी बँक तुम्हाला विचारेल तुमचा UPI data किंवा ULI data तुम्ही शेअर करणार का? तुम्ही त्याला परवानगी दिली की हो मी शेअर केला, मला शेअर करायचं आहे, तर त्या बँकेला ही जी UPIची इंटरफेस आहे त्याच्यातनं तुमची आत्तापर्यंत की तुम्ही दर महिन्याला किती पैसे तुमच्या बँक खात्यात येत आहेत, किती, हे काही तुम्हाला असे व्यवहार देणार नाहीत, पण त्याच्यातनं त्यांना एक संदेश दिला जाणार की बघा हा माणूस चांगल्यापैकी आहे, प्रामाणिक आहे, दर महिन्याला त्याला पैसे मिळत आहेत, तो 20% पैसे वाचवतोय, तो कर्ज फेडण्याची खूप चांगली शक्यता आहे. आणि त्या आधारावर तुम्हाला तात्काळ एका 2-5 सेकंदात, आत्ता कसं होत होतं की अशा प्रकारची कर्ज फक्त या मोठ्या अतिशय कार्यक्षम NBFC आहेत त्याच देऊ शकत होता, पण आता जेव्हा तुमची मालमत्ता, तुमचा डेटा हीच तुमची मालमत्ता होणार आहे, तेव्हा तुम्ही स्वतः तुमच्या डेटाच्या आधारे चांगल्या दराचं कर्ज मिळवू शकाल आणि त्याच्यातनं शेतकरी पण 14% व्याज भरणारा शेतकरी कदाचित 4% कर्ज मिळवू शकेल, पण त्याच्यासाठी तो प्रामाणिकपणाही हवा आणि तुम्ही UPIनी व्यवहार करणारही आहे पाहिजेत. आणि त्याच्यातनं आणखीन एक गोष्ट होते ती म्हणजे आता या लाडक्या बहिणीसाठी 2 कोटी महिलांनी आपले आधार आणि मोबाईल आणि या सगळ्या गोष्टी जोडलेल्या आहेत आणि त्यामुळे त्यांना पैसे लपवायची आता कोणतीही सोय उरलेली नाही आहे. ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. आता याच गोष्टीचा आधार घेऊन आणि भारत याच्यामध्ये जगात आघाडीवर काय माहिती आहे, याचं कारण म्हणजे अमेरिकेत ही व्यवस्था सुरू झाली तेव्हा मास्टर कार्ड, व्हिसा, आणखीन कुठलं तरी हे आहे अमेरिकन एक्सप्रेस, अशा 2-3 मोठ्या बँकांनी ही सगळी पेमेंट गेटवे, म्हणजे माझे पैसे तुमच्या खात्यात, तुमचे पैसे माझ्या खात्यात, त्याच्यासाठी जो स्विफ्ट कोड, हे सगळे त्याच्यावर दोन तीन मोठ्या खाजगी कंपन्यांची, बँकांची त्याच्यावर मक्तेदारी होती. पेमेंट, मोबाईल पेमेंटमध्ये चीननी जबरदस्त आघाडी उघडली आणि कोट्यावधी, अब्जावधी व्यवहार चीनमध्ये मोबाईल पेमेंटचे होतात. चॅटिंग करता करता पैसे पाठवायला चीनमध्ये. पण ही सगळी यंत्रणा ही अलीबाबा, टेन्सेंट म्हणजे या दोन चार खाजगी कंपन्यांच्या हातात होती. भारत याबाबत जगात उठून दिसतो. भारताने जगात याबाबत आदर्श प्रस्थापित केला. याचं कारण भारताने हे ठरवलंय की ही जी सगळी माहिती आहे ही लोकांची आहे आणि ही सार्वजनिकरित्या राहिली पाहिजे, म्हणून त्याला भारत म्हणतोय डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर. तर त्या डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चरचा वापर करून जी क्रांती UPIच्या माध्यमातून केली, 1400 कोटी व्यवहार दर महिन्याला होतात, 20 लाख कोटी रुपये इकडून तिकडे, तिकडून तिकडे केले जातात. 70% व्यवहार जे नाही तर master card, debit, visa सगळ्यात जायचे आणि त्याच्यासाठी अमेरिकन कंपन्यांना कमिशन मिळायचं. ते आता भारतातले पैसे भारतातच खुळखुळतात. त्याच्यात आता रुपेचं क्रेडिट कार्डनी बरीच गोष्ट करण्यात आलेली आहे. तीच गोष्ट आता कर्जाच्या बाबतीत झाली तर या देशातल्या कोट्यावधी सामान्य लोकांना उद्योगासाठी, धंद्यासाठी, शेतीसाठी, शिक्षणासाठी, गाडीसाठी, घरासाठी किंवा अन्य कोणत्याही गोष्टीसाठी कर्ज काढणं आणि किफायतशीर व्याजदरात कर्ज काढणं सोपं होणार आहे आणि त्याचं सुतोवाच रिझर्व्ह बँकेने केलेलं आहे. ही बातमी बाकी कुठे दिसेल की नाही माहिती नाही, पण मला या बातमीची दखल घ्यावीशी वाटली, कारण ही बातमी तुमचं आमचं जीवन प्रभावित करणारी आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा, एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.